नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरात सुख समृद्धी आणणारे सदाफुलीचे फूल याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काही वेळा तुम्ही लोक बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये खूप मेहनत करता, परिश्रम करता, परंतु त्याचे योग्य फळ मिळ तुम्हाला मिळत नाही. तुम्ही निराश होऊन जाता, तुम्ही त्या कामाला सोडून देता आणि तुमच्या जीवनामध्ये एक वेळ अशी येते आणि तुम्ही असाही विचार करू लागता की आता या कामाला बंदच करून टाकले पाहिजे. तुम्ही तुमचा व्यापार करत असाल, परंतु एवढी मेहनत घेतल्यानंतरही तुम्हाला त्याचे फळ मात्र मिळू शकत नाही. तरी यामध्ये खूपच मोठे कारण मानले गेले आहे मित्रांनो, ही की तुमच्या मागे तुमचे दुर्भाग्य लागलेले आहे. तुमचे नवग्रह तुमच्या विरुद्ध उभे राहतात, त्या कारणामुळे तुम्हाला हे सर्व काही पाहावे लागते. जीवनामध्ये कष्टाच्या पीडा, परेशानी, घराचा अभाव, कर्जाच्या समस्या, हसत जाणे, गरिबी, दरिद्रता हे सर्व येण्यास सुरुवात होऊन जाते. मित्रांनो, या फुलास तुम्ही अगदी लक्षपूर्वक पाहून घ्या. हे एक असे चमत्कारिक फूल आहे ज्याची जरी अशी योग्य प्रकारे साधना केली आणि भगवंताला अर्पण केले तर विश्वास ठेवा, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही कष्ट आणि अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही. धन येण्याचे जे मार्ग बंद झाले होते ते मार्ग आता बनू लागतील. म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होण्यास सुरुवात होईल आणि तुम्ही थोडीशी देखील मेहनत केली तरी देखील तुम्हाला त्याचे खूप सारे फळ प्राप्त होतील. मित्रांनो, या फुलाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. या फुलाचे नाव आहे सदाफुली. सदाफुली या फुलामध्ये पांढरा, गुलाबी अशा दोन प्रकारची व रंगाची फुले असतात. या झाडाची पाने हिरवेगार असून आकाराने लांबट गोल असतात. या फुलांची झाडे जास्त उंच नसून झोपा एवढीच वाढतात. या झाडाच्या पानापानात फूल उमलतात व ही फुले नाजूक असून लवकरच सुकतात. देवी देवतांना किंवा पूजेमध्ये आपण या फुलांचा उपयोग सहसा करीत असतोच. तसेच ताट, देवारा सजवण्यासाठी हे आपण फुलांना फुलांचा उपयोग करतो. फुले दिसायला सुंदर व नाजूक असतात. या फुलाला तुम्ही नक्कीच तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजूला लावलेलं बघितलं असेल आणि या फुलाचे रोप न लावता अगदी सहज कुठेही उगून येते. परंतु फारच कमी लोकांना ही माहिती नाही की हे फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान शिवाला देखील हे फूल अत्यंत प्रिय आहे. हे फूल तुम्ही जर भगवान शिवाला अर्पण केले तर अशी कोणतीच इच्छा नाही की ती इच्छा आपली पूर्ण होणार नाही.
बऱ्याचदा असे पाहण्यात येते की आपल्या आजूबाजूला किंवा अगदी सहजपणेही रोप बघून आल्यामुळे बरेचसे लोक याचा फायदा फायदे किंवा त्याचे उपयोग जाणून घेण्यात उत्सुक नसतात. परंतु वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र, वनस्पतीशास्त्र या ग्रंथामध्ये प्रत्येक वनस्पतीच्या झाडाची अलौकिक माहिती लिहून ठेवलेली असते. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही आज जाणून घ्या की या सृष्टीमध्ये जेवढी पण झाडे, वृक्ष आहेत, फुलं झाडे आहेत, तर या सर्वांवर कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचा हा वास हा असतोच. जसे की पिंपळ वृक्षावर स्वयं ब्रह्मा, विष्णू, महेश आणि माता लक्ष्मी वास करते. शमीच्या वृक्षावर किंवा शनीचे फूल हे शनिदेवांना अतिशय प्रिय आहे. तसेच पारिजातकाच्या झाडाखाली लक्ष्मी मातेचा वास असतो. तुळशीमध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या वृक्षावर दिव्याशक्ती दिव्यशक्तीचा वास हा असतो. परंतु या झाडासमोर योग्य ती पूजा केली तर व्यक्तीचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. सदाफुलीचे फूल याला सदा सुहागन असेही म्हणतात. जर तुम्ही या फुलाला योग्य ती साधना, योग्य ती पूजा करून शिवशंकर भगवान यांना अर्पण केले तर अशी कोणतीच इच्छा नाही की ती तुमची पूर्ण होणार नाही. मी असे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील जे नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. जे काही तुम्ही काम मनामध्ये इच्छिता ते काम पूर्ण होईल. त्या कामामध्ये तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. गरिबी, दरिद्रता हे कायमची निघून जाईल. तसेच लक्ष्मी घरात येण्यास मार्ग मिळतील. तसेच जो काही पैसा आपल्या घरातून बाहेर जात होता तो पैसा आता घरामध्येच कायम राहील. म्हणजेच अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम राहील. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. नोकरी व्यवसाय असेल तर तिथे आपल्याला प्रगती होईल. तसेच जे काही काम तुम्ही करत आहात या कामामध्ये तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. जे काही तुमचे शत्रू असतील, जे तुमचे वाईट चिंतत असतील ते देखील तुमची काही वाईट करू शकणार नाहीत. यासाठी तुम्हाला एकवीस पांढरा सदाफुलीची फुले घ्यायची आहेत आणि तुमच्या देवघरातील लक्ष्मीच्या मूर्तीला ही फुलं आपल्या आपल्याला शुक्रवारी अर्पण करायची आहेत आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हे फुले अर्पण केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री श्रीमये नमः. माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. हा धना आकर्षित करण्याचा बीज मंत्र आहे. हा मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मीचे तुमच्या घरात आगमन होईल. हा उपाय तुम्हाला चार शुक्रवार करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात जे धन येण्याचे मार्ग बंद झाले होते ते मार्ग आता खुले होतील. तसेच तुमचे जे निर निरर्थक खर्च वाढले वाढत चालले होते ते आता बंद होतील व सोबतच तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. तसेच तुम्हाला असे कायम वाटत राहते की तुमच्या घरात धनाची वृद्धी व्हावी, घरात सुख समृद्धी नांदावी, तर यासाठी तुम्हाला सफेद सदाफुलीची एकवीस फुलं घ्यायची आहेत आणि ही फुलं तुम्हाला एका लाल पेटी पोटलीमध्ये बांधायची आहे. तसेच त्याच्यावर थोडे कुंकू लावायचं आहे आणि तुम्हाला ही लाल रंगाची पोटली तुम्ही जिथे पैसे ठेवता किंवा तिजोरीत तुम्हाला ही पोटली कोणत्याही शुभ दिनी ठेवायची आहे. किंवा हा तुम्ही हा उपाय शुक्रवारी देखील करू शकता, कारण शुक्रवार धनाची देवी माता लक्ष्मीचा वार असतो. हा उपाय तुम्ही श्रद्धेने किंवा विश्वासाने भक्तीने केला तर असं मानलं जातं की या उपायाने तुमच्या घरातील जो काही पैसा आहे, जुनी नाणी आहे, त्यांच्यामध्ये वाढ होत जाते. म्हणजेच तुमच्या घरातील पैसा हा बाहेर जाणारा नाही, उलट बाहेरील पैसा तुमच्या घरात खेचत येईल. अर्थातच तुम्हाला पैसे मिळवायचे असे काही मार्ग सापडतील ज्याचा तुम्ही विचार केला नव्हता. घरात भरभराट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल. आता तिसरा उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणजे तुम्ही जे काही तुम्ही मनापासून इच्छा कराल ते तुम्हाला हळूहळू पूर्ण होत असल्याचं जाणवेल. जसे तुम्हाला संतान प्राप्तीची इच्छा असेल किंवा स्वतःचे घर घेण्याची इच्छा असेल, तुम्ही जी नोकरी करत आहात त्याच्यामध्ये प्रमोशन करा होण्याची इच्छा असेल किंवा सरकारी नोकरी मिळण्याची इच्छा, व्यापार व्यवसायात प्रगती होण्याची इच्छा असेल, अशी तुमची कोणतीही इच्छा असो किंवा को तुम्ही कोणत्याही तरी गोष्टीने त्रासलेले आहात तर या सर्वावर तुम्हाला भगवान शिवशंकर यांची पूजा करायची आहे. यासाठी तुम्हाला गुलाबी कलरची नऊ सदाफुलीची फुलं घ्यायची आहेत. सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवमंदिरात जाऊन पिंडीवर ही नऊ फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. तसेच तुम्हाला पिंडीवर जल अर्पण करायचं आहे आणि हे अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही सलग अकरा सोमवार केला तर तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव प्राप्त होईल. जे काही तुमची इच्छा होती ती तुम्हाला काही दिवसांनी पूर्ण होत असल्याचे जाणवेल. तुमची हळूहळू प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घराची भरभराट होईल.
पूर्वीचे राजा महाराजा या फुलांचा वापर पूजेमध्ये आवश्यक करत असेत आणि जर कोणी महिला हा उपाय करेल तर तिच्या संतान सुखाची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हे सर्व माहिती तुम्हाला वास्तुशास्त्रात, संस्कृत ज्ञान आणि हिंदू पुराणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त हे उपाय पूर्ण श्रद्धेने करायचे आहेत तरच त्याचे फळ हे तुम्हाला मिळणार आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.